काल जे मी बोललो, जे देवेंद्र फडणवीसवर आरोप केले की कशा पद्धतीनं माझ्यावर दबाव टाकून मला या सर्व नेत्यांच्या विरुद्ध, आमच्या सर्व नेत्यांच्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावले होते, त्या आरोपाच्या बाबतीत मी पुराव्याशिवाय बोलत नाही, एवढं आजच्या प्रसंगी सांगतो. आणि त्याचबरोबर हा पेन ड्राईव्ह आहे, याच्यामध्ये सर्व पुरावे आहेत. व त्याचबरोबर काल जे देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर आरोप केला की त्यांच्याकडे काही व्हिडिओ क्लिपिंग्ज आहे, ज्या व्हिडिओ क्लिपिंगच्या माध्यमातून मी आदरणीय शरद पवार साहेबांच्या बाबतीत, माननीय उद्धव साहेबांच्या बाबतीत काही बोललो, माझं देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आव्हान आहे की त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिपिंग्ज आहेत त्या त्यांनी जनतेसमोर आणाव्या. मला माहीत आहे की अशा काही व्हिडिओ क्लिपिंग त्यांच्याकडे नाही.